कुणाल कामरा नावाच्या एक व्यक्तीने आमचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजीवर जे खालची पातळीवर जाऊन टीका केलेली आहे, त्याच्या विरोधात मी अंधेरी पूर्व हा M I D C police स्टेशनला एफ आय आर केलेली आहे आणि माननीय पोलिसाकडे मागणी केली आहे, लवकरात लवकर याच्यावर कार्यवाही करावी. जर त्यांनी दोन दिवसात माफी नाही मागितली तर मुंबईच्या शिवसैनिक त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. जिथे दिसेल तिथे तोंडावर काळा फासतील.
हे बघा, कुणाल कामरा ही जी वृत्ती आहे, आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये केंद्र सरकारवर, आदरणीय मोदीजीवर यांनी कायम टीका करण्याचं काम केलेलं आहे आणि आता सध्या त्यांचं दुकान बंद झाल्यामुळे त्यांनी आता या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. एका हातामध्ये संविधान दाखवत आहेत, त्या संविधानाच्या भरोशावरच रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री झाला. एक प्रकारे तो संविधानाचा अपमान ते या ठिकाणी करतायत. या दोन दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने त्यांच्या तोंडाला शिवसैनिक काळं फासतील, त्यांना फिरणं मुश्किल करून टाकतील, असा आमचा त्यांना इशारा आहे.
नक्कीच आज ज्या दोन लोकांनी, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे, त्यांचं समर्थन करतायत, याचा अर्थ कोणीतरी त्यांना तयार केलंय ना हे बोलायला. मग जेव्हा मलिष्का तुमच्याबद्दल जे गीत रचलं होतं, त्यानंतर कंगना राणावतच्या पण जाऊन तुम्ही ऑफिसची तोडफोड याच्या बीएमसीच्या तर्फे करायला लावली, मग याचा काय अर्थ आहे? आणि मुद्दामून हे सगळं संविधानाचं पुस्तक तो का घेतोय? कारण दोन दिवस आता विधिमंडळात संविधानावर चर्चा होणार आहे आणि म्हणून हे सगळा हा कट रचला गेला आहे.
ये कॉमेडी नहीं है, ये वल्गैरिटी है. और कौन है ये कुणाल कामरा जिनको रेंट किया है, एक पपेट के जैसे इस्तेमाल किया है उबाटा ने, और वहां अपने करतूत को डाइवर्जनरी टैक्टिक्स का इस्तेमाल करने के लिए, चीप पब्लिसिटी के लिए आप इस हद तक जा सकते हैं? शायद आपको पता नहीं कि एकनाथ शिंदे जी एक ऑटो रिक्शा ड्राइवर थे जो मुख्यमंत्री बने. ये एस्पिरेशनल है, ये कोई कॉमेडी नहीं. और अब जो आपकी हाल बनने जा रही है वो एक ट्रेजेडी है.
कुणाल कामराने ज्या पद्धतीने टीका करायचा प्रयत्न केला आहे त्याला चोख उत्तर शिवसैनिकांनी दिलेलं आहे. लोकशाहीमध्ये तुम्हाला बोलायचा अधिकार दिला म्हणून कोणाच्याही चारित्र्यावर, कोणाच्याही नेतृत्वावर अशी टीका करणं योग्य नाही. त्यांनी फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्याच नव्हे तर मोदी साहेबांच्या नावावर सुद्धा, त्या मोदी साहेबांचं नाव घेऊन सुद्धा टीका केलेली आहे. म्हणून अशा ज्या काही प्रवृत्ती आहेत, स्वतःला ग्रेट समजणारा त्यांना चोप दिला पाहिजे आणि त्याच पद्धतीचं त्यांना उत्तर सुद्धा.
ज्या पद्धतीनं ह्या कुणाल कामरानं माननीय एकनाथ शिंदे साहेब जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, पूर्व मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याबद्दल अभद्र भाषेचा उपयोग केला, काय कारण? कुणाची सुपारी वाजवतोय हा कुणाल कामरा? ठाकरे गटाची?
का दिशा सालियन प्रकरण ठाकरे कुटुंबाचं नाव आलं, त्याच्यावरून लक्ष विचलित व्हावं म्हणून त्याने ही वेळ निवडली. आता याने सर्व मर्यादा पार केल्या. आता वेळ आली आहे हा भेटेल तिथे त्याला त्याच्या तोंडाला काळं फासण्याची.